गवळी वस्ती परिसरामध्ये मोकाट कुत्र्यांची दहशत पसरली असून रोज कुत्री चावण्याच्या घटना घडत आहेत. शुक्रवारी एका 2 वर्षीय चिमुकलीवरती कुत्र्यानं चांगलाच हल्ला सुद्धा केलेला आहे.
गवळी वस्ती परिसरात गेल्या काही दिवसांपासून मोकाट कुत्र्यांचा हैदोस सुरू असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. परिसरात तब्बल 50 ते 80 मोकाट कुत्री मुक्तपणे फिरत असल्यामुळं लहान मुलांवर हल्ल्यांच्या घटना सातत्यानं घडत आहेत. शुक्रवारी झालेल्या धक्कादायक घटनेत एका 2 वर्षीय चिमुकलीवर मोकाट कुत्र्यानं हल्ला करून तिच्या कानाला दुखापत केली. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. रोजच्या हल्ल्यांमुळं नागरिकांना सकाळ संध्याकाळ घराबाहेर पडण्यासही भीती वाटत आहे. विशेषतः लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. स्थानिक नागरिकांनी महापालिकेकडे तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली. पालिकेनं मोकाट कुत्र्यांना पकडून त्यांचं लसीकरण करून त्यावर नियंत्रण आणावं, अन्यथा नागरिक रस्त्यावर उतरतील असा इशारा रहिवाशांनी दिला. पालिकेनं तातडीनं कुत्रे पकड मोहीम राबवून परिसर सुरक्षित करावा, अन्यथा गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल असा इशारा या निमित्तानं देण्यात आला.
आणि इथं असं हे तिकडून कुत्रा आलं आणि धरलं बघा, त्याला चावलं, लई चावलं, असं आडवं पाडून घोडमाडून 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 चावलं. थोडंच नाही बघितलं तर त्याचं नरडच फोडत होतं बघा. लई कुत्रे ते ढिगारा, हा एक 25-30 तर कुत्रे येते.
लेकरू नाही, लोकांचं लेकरू आहे, पाहुण्याचं लेकरू आहे. जर काय झालं असतं तर काय करायचं होतं आज ह्या गोष्टीवर? महानगरपालिकेने ह्याची दखल घ्यावी, कुत्री जास्तीत जास्त पकडावी. लहान लेकरं हिला चावून ती चावून अजून पुढच्या एकाला चावलेलं आहे कुत्रं ती.
इथं दूध वाढायला जाताना येताना, किराणा माल आणायला जाताना येताना कुत्र्याचा खूप उपद्रव आहे, त्रास आहे. कुत्रे सर्व माणसाला लेकरांना चावा लागले, त्याचा महापालिकेने बंदोबस्त करावा.
गवळी वस्ती परिसरात गेल्या महिन्यापासून कुत्र्याचा सुळसुळाट चालू आहे. 2 ते 2.5 वर्षाच्या मुलाला काल चावा घेतलेला आहे. तरी महापालिकेला वारंवार सांगून कुठलीही दखल घेतली नाही. जर ह्याने कुत्र्याचा बंदोबस्त 4 दिवसात नाही केला तर ती कुत्री नेऊन महापालिकेत सोडू.
महापालिकेच्या इथल्या स्थानिक ऑफिसरला, वार्ड ऑफिसरला स्थानिक इथल्या लोकांनी वारंवार जाऊन सांगितलं, पण त्यांची दखल घेण्याची कुठलीही मानसिकता दिसत नाही. मला आपल्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की माणसाचा जीव स्वस्त झाला आहे आणि कुत्रा महाग झाला आहे का अशी परिस्थिती या आमच्या भागामध्ये झालेली आहे. आयुक्तांना आणि पालकमंत्र्यांना सुद्धा, जसं पालकमंत्री काल पुराची पाहणी केली तसं हे कुत्र्यांचा पूर आमच्या भागामध्ये आलेला आहे, त्याचीसुद्धा पालकमंत्र्यांनी पाहणी करावी. ह्या दहशतीमध्ये इथल्या सगळ्या बायका, तरुण, लहान मुलं जगत आहेत. महापालिकेने मला वाटतं पूर्वी नसबंदीचं त्या कुत्र्यांचं मोठं मोठं टेंडर केले, पण त्या नसबंदीचा बहुतेक घोटाळा झालेला दिसतोय. कारण काय, कुत्र्यांची संख्या एवढी वाढली आहे की त्यांची तफावत मला वाटतं ह्या मोठा एक भ्रष्टाचार, मोठा एक घोटाळा महापालिकेच्या अधिकाऱ्यांना या कुत्र्याच्या नसबंदीमध्ये सुद्धा केलेला दिसतोय. तर माननीय पालकमंत्री, माननीय आयुक्तांना एक निवेदन आहे की ह्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, नाहीतर आम्हाला प्रत्येकाला या घरात एक काठी ठेवावं लागेल आणि त्या काठीच्या माध्यमातून कुत्र्याचा बंदोबस्त आम्हालाच करावा लागेल काय, अशी एक आमची धारणा होत चालली आहे. आणि मेनकाबाईने आपल्याला ते कुत्र्याचं एक आयोग काय कुठलं आणलं आहे, कुत्र्याला मारायचं नाही, म्हणजे एकीकडे आम्ही कुत्रं चावून घेतलं तरी चालतंय, पण मारणं त्याला आता अवघड झालं आहे. म्हणून मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होतोय का, अशी परिस्थिती आमच्या भागामध्ये झालेली आहे.